महाविकास आघाडीचे छत्रपती शिवाजी राजांच्या पुतळ्यासमोर आत्मकलेशाचे आंदोलन. मालवण तालुक्यातील राजकोटवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आठ महिन्याच्या आधी उभारण्यात आलेला होता. या पुतळ्याचे उद्घाटन हा देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते झालेले होते. अवघ्या आठ महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळलेला ही अतिशय दुर्दैवी घटना घडल्यानंतर अमरावती महाविकास आघाडी तर्फे आज बडनेरा येथे छत्रपती शिवाजी महाराजा महाराज पुतळ्यासमोर आत्मकलेश आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये नवनिर्वाचित खासदार श्री बळवंतराव वानखडे, माजी खासदार श्री अनंतराव गुढे, माजी मंत्री श्री सुनील भाऊ देशमुख, श्री विलास भाऊ इंगोले, बबलू भाऊ शेखावत, शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन हटवार, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर नरेंद्र निर्मळ, उपशहर प्रमुख पंजाबराव तायडे, नगरसेवक धामणेताई बंडूभाऊ धामणे यांच्यासह शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे असंख्य पदाधिकारी, महिला भगिनी उपस्थित होत्या. या प्रसंगी महाराष्ट्र सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली व निषेध व्यक्त करण्यात आला.